Saptashrungi kitchenमध्ये आज आपण करणार आहोत कच्च्या केळीची भाजी. त्यासाठी पाऊण वाटी टोमॅटो, पाऊण वाटी कांदा घेतलेला आहे, दहा केळी घेतलेले आहेत. आता त्याची साल कशी काढायची ते मी सांगते. ह्या केळी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत अतिशय. या अशा कट करायच्या आणि चाकूच्या साहाय्याने याची अशी साल काढून घ्यायची आपल्याला पूर्ण बटाट्यासारखी. थोडं रफ आहे त्यामुळे साल जास्त पण निघून जाते, कधी कमी पण निघते. या पद्धतीने आपल्याला पूर्ण ही साल काढायची आहे दहा केळींची. या पद्धतीने केळ्याची साल काढली, केळ्याची साल काढली की असे कट करायचे आणि ताबडतोब आपण पाण्यात टाकायचे, कारण ते काळे पडणार नाही. असे पाण्यात टाकत राहायचे. केळीचे काप कापून घेतलेले आहेत आणि ते पाण्यात टाकलेले आहेत. आता ते उकळत्या पाण्यात आपण असं टाकून घेऊया. या पद्धतीने आपण आता हळद टाकून घेतलेली. आता त्याला पाच मिनटं वाफू देऊ, पण जास्त शिजू द्यायचे नाही, मीडियम गॅसवर. केळी आता एकदम व्यवस्थित शिजून झाले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. मग आपण फोडणीची तयारी करू. या पद्धतीने आपण आता सर्व केळी काढून घेतलेली आहे. या पद्धतीने आपण आता छोट्या दोन पळी तेल टाकून घेऊ. मोहरी टाकली, आता जिरं चांगलं तडतडू देऊ. जिरं तडतडलंय चांगलं, आता कांदा टाकून घेऊ. कांदा चांगला लालसर होईपर्यंत तळू द्यायचा आता. आता हिंग टाकलं, कढीपत्ता, टोमॅटो, आता आलं लसूण पेस्ट टाकून घेतो. आलं लसूण पेस्ट टाकली आपण. आता आपली फोडणी छान तयार झालेली आहे. आता गरम मसाला टाकून घेतो. अर्धा चमचा, मोठा अर्धा चमचा आहे. लाल मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे. आता सर्व केळीच्या फोडी टाकून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आता आपण एक मिनिट वाफ काढून घेऊ. आता आपली भाजी अगदी छान शिजलेली आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊ. आपली केळ्याची अप्रतिम भाजी तयार झालेली आहे. सब आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.